महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत माझी मापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंवा वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावनाच्या तमाम शिवसैनिकांनी होती चंद्रभूमी आनंदाचं शहर आज नितीन जी असतील सुनील जी असतील आमचे शहर प्रमुख आहेत तालुका प्रमुख आहेत प्रमुख आहेत या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं खरोखरच आनंद होतोय आहे या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच गेला आहे ह्या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील युवक असतील या सर्व संघटनेनी निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुढचा मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती त्यांचं कार्यालय घेऊनच गेलो त्यांना मताच्या माध्यमातून लोकशाहीच्या माध्यमातून गाडण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय फिक्स आमदार त्यांनाही गॅरंटी नाही आहे मग कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावं लागतो यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल की हवा चाललेली आहे गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी कधी मंजूर असेल घरून असेल असेल या सर्व तालुक्याची तावडपणे देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलणे अजून सुरू आहेत अंतिम स्तरावरती आहेत काहीतरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेली आहे कुठेही कडद असेल कोण असेल आणि निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल मी असेल रेवल पाटीलजी असतील भोईल साहेब माजी आमदारांनी सर्वांनी करण्याचं काम केलं त्याला सुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेलं आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निवड फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो तस एपी फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि एपी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आणि उमेदवार मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता सर्वजण एक संघाने एक सिद्धीने एक जोमानी आणि शेवटी आमच्या समोरचा जो शत्रू आहे त्याला माहीत आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने हमेशा दाखवण्याचं काम चाललेलं आहे वेगवेगळे धडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे आणि आता काय आमचा जो शत्रू आहे तो किती जोडचा शत्रमत नाही आणि ज्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत आता त्याच राष्ट्रवादीच्या बद्दल आता उशिरा का पण शहाणपणा आता थोडा सुटलेला दिसतोय आणि आता ते जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला पन आपल्याला मिळते आणि आत्ता त्यांना ते दीड दोन वर्षाची सत्ता जाणार आहे आल्यानंतर लक्षात आल्यानंतर हे राष्ट्रवादीचे विद्वान असलेले अजितदादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतो आहे असं असता तरी देखील काय हरकत नाही की त्यांना त्यांच्या पक्षामध्ये काय आहे आम्ही बघायची गरज नाही परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दैवाने आम्हाला आढावाला सामोरे घावा लागेल असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेनी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे आदरणीय शरदचंद्रजी पवार शेप्पाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते नेते नाना जी असतील पृथ्वीराज चव्हाणजी असतील बाळासाहेब थोरात असतील यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे आणि आम्ही तेवढ्याच आघाडी पूर्ण मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूरचनेच्या माध्यमातूनच डिएल ए असेल भिएलो असेल त्याचंही सर्वेक्षण स्वतःवरून सर ना ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती त्यांनीही प्रामाणिकपणे येऊन सर्व पाहणी करण्याचं काम केलं आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जतमध्ये झाली असा त्यांनी रिपोर्ट

आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी